नमस्कार, आज आपण दोन किलो कैरीचं झटपट असं एकदम सोप्या पद्धतीने भरपूर दिवस टिकणारं चटपटीत असं लोणच्याची रेसिपी बघणार आहोत. घरगुती मसाला तयार करून मस्तपैकी हे लोणचं आपण एकदम पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. भरपूर दिवस टिकलं जातं, बुरशी लागली जात नाही आणि करायलाही खूपच सोपी अशी पद्धत आहे. सुरुवात करूया आपण रेसिपीला. यासाठी आपण मार्केटमधून दोन किलो कैऱ्या आणलेल्या आहेत. हे बघा, आता ह्या कैऱ्या आपल्याला दोन ते तीन तास पाण्यामध्ये चांगल्या भिजत घालून ठेवायच्या. मी दोन तास कैऱ्या भिजत घालून ठेवल्यात पाण्यामध्ये आणि दोन तासानंतर एकदम स्वच्छ अशा ह्या कैऱ्या धुवून घ्यायच्या. यातलं सगळे माती चीक असा सगळा निघून जातो. हे बघा, आता यातलं सर्व पाणी काढून घेतलं आहे. कैऱ्या चांगल्या एकदम कोरड्या अशा करून घ्यायच्यात. तर कैऱ्या कोरड्या करून घेतल्यात. आता देठाकडचा थोडासा भाग असा कापून घ्यायचा आहे. आता माझ्याकडे धारदार सुरी आहे, त्यामुळे मी सुरीनीच ह्या कैऱ्या घरी फोडल्या जाणार आहेत, नाहीतर मार्केटमध्ये ह्या कैऱ्या अशा चांगल्या फोडून भेटतात लोणच्याच्या. हे बघा, सुरी जर धारदार नसेल तर कैऱ्या घरी आणून स्वच्छ धुवून कोरड्या करून मार्केटमधून अशा फोडून घ्यायच्यात. तर एका कैरीचे आठ भाग करून घ्यायच्या. कैऱ्या कशा अशा थोड्या मध्यम साईजच्या आहे, जादा मोठ्या नाही, त्यामुळे आठ भाग करून घेते. हे बघा, अशा व्यवस्थित आपल्याला ह्या कैऱ्या फोडून घ्यायच्या आहे. झटपट आहे, खूप सोपी पद्धत आहे. विकत आणण्यापेक्षा घरीच मस्त असं हे लोणचं बनलं जातं. नक्की ट्राय करून बघा. आता या पद्धतीने मी सर्व कैऱ्या फोडून घेते आणि यातली जी कोय असते ते सर्व कोय आपल्याला काढून घ्यायच्यात. कोय ठेवायची नाही, नाहीतर लोणचं खराब होतं. हे बघा, कैऱ्या चांगल्या फोडून घेतलेल्या आहेत, सगळ्या कोय यामधल्या असलेल्या काढून घेतल्यात. आता एक खोलगट भांड्यामध्ये सगळ्या कैरीच्या फोडी काढून घेतल्या आणि एका चमच्याने हे बघा असे पाच चमचे मी बारीक मीठ घेतलेलं आहे. साधारण पाऊण वाटी, एकदम छोटी वाटी असं मीठ वापरलेलं आहे. हे बघा, मीठ टाकून घेतलं की ह्याच चमच्याने चार चमचे हळद पावडर घेतली. आयतीच हळद पावडर आहे ती घेतली, रेडीमेड पाकिटमध्ये भेटते ती. हे बघा, हळद पावडर टाकून घ्यायची आणि आता हाताने व्यवस्थित मीठ हळद ह्या कैरीच्या फोडीला चांगलं लावून घ्यायचं. हे बघा असं. आणि आता आपल्याला हे रात्रभर कैरीच्या फोडी मीठ हळदीमध्ये अशाच मुरत ठेवून घे द्यायच्यात. लगेच मसाला नाही लावायचा आहे. चांगलं आपलं हे मीठ हळद लावून झालं की यावर झाकण ठेवायचं आहे आणि रात्रभर अशाच ठेवून द्यायच्यात.
आता रात्रभर ह्या कैऱ्या मी मीठ हळदीमध्ये चांगल्या अशा मुरत ठेवल्या होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता मस्त अशा ह्या कैरीच्या फोडी मिठामध्ये चांगल्या मुरल्या गेल्यात. चांगलं मिठाचं पाणी असं याचं भरपूर निघालेलं आहे. हे बघा, आता हे सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं. त्यासाठी चाळणीमध्ये कैरीच्या फोडी काढून घ्यायच्या, म्हणजे पाणी निथळलं जाईल. हे बघा, चांगल्या अशा कडक बनल्यात मीठ हळदीमध्ये. आणि आता चाळणीमध्ये पाणी निघेपर्यंत अशा आपल्याला व्यवस्थित निथळून घ्यायच्या, पाणी ठेवायचं नाही आहे. आणि आता फॅनखाली किंवा उन्हामध्ये चांगल्या ह्या कैरीच्या फोडी आपल्याला सुकून घ्यायच्या एक दिवसभर, एक रात्रभर म्हणजे किंवा दिवसभर. रात्री जर ठेवल्या तर रात्रभर, दिवसा ठेवल्या तर दिवसा अशा फॅनखाली मी चांगल्या सुकून घेणार आहे. हे बघा, आणि आता कॉटनच्या कपड्यामध्ये सालीचा भाग खाली राहिला अशा पद्धतीने आपल्याला कैरीच्या फोडी अशा ठेवून घ्यायच्या, म्हणजे यातलं जे पाणी आहे ते चांगलं सुकलं जाईल. कैरीचं लोणचं लवकर खराब होत नाही, चवीलाही खूप छान लागलं जातं. हे बघा, या पद्धतीने आता कैरीच्या फोडी मी पूर्ण एक दिवस सुकून घेतल्यात. हे बघा, मऊ झाल्यात चांगल्या. चला आता आपण मसाला बनवून घेऊया. हे सर्व फोडी मी एका ताटामध्ये चांगल्या कैरीच्या काढून घेतलेल्या आहे. आणि आता मसाल्यासाठी एकच चमच्याचा वापर केला. एक चमचा जिरे, एक चमचा बडीशेप, दोन चमचे लाल काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा काळी मिरी, अर्धा चमचा लवंग, एक चमचा हिंग आणि अर्धी वाटी रामबंधू मसाला, तीन चमचे धने, अर्धा चमचा मेथीचे दाणे आणि चार चमचे ही मोहरीची डाळ घेतलेली आहे. रेडीमेडच घेतलेली आहे. हलकीशी गरम करून घ्यायची, एकदम गॅस बारीक ठेवून ही मोहरीची डाळ फक्त गरम करून घ्यायची, लालसर होऊन नाही द्यायची. हे बघा, तर मोहरीची डाळ भाजून झाल्यानंतर धणे, जिरे, बडीशेप हे सगळं आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. काळे मिरे, लवंग, हे बघा एकदम असं खमंग नाही भाजून घ्यायचं, फक्त गरम करून घ्यायचं आहे. आणि हे चांगलं गरम झालं की यामध्ये मेथीचे दाणे घालून घ्यायचे सर्वात शेवटी, म्हणजे कडवट लागणार नाही. मेथी जास्त भाजल्यावर कडवट लागली जाते. आता हे मसाले चांगले आपले गरम असे भाजले गेलेले आहे. थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामधून एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची. मस्त असा हा मसाला तयार होतो आपला. हे बघा, आणि हा मसाला आता तयार आहे. फोडणी देऊन घेऊया. तर तेल चांगलं गरम झालं आहे, अशी मोहरीची डाळ टाकून बघायची, लगेच अशी वरती आली की आपलं तेल गरम झालं समजायचं. आणि तेलाचा ताव थोडा कमी झाला की त्यात मोहरीची डाळ, तयार केलेला मसाला सगळा हिंग पावडर घालून घ्यायचे, हळद पावडर एक चमचा आणि हा रामबंधू बेडेकर मसाला, लाल काश्मीरी मिरची पावडर आणि एक चमचा मीठ घेतलं. हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित एकत्र करायचे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर, ते तेल कोमट झाल्यानंतरच आपल्याला हे मसाले यामध्ये टाकून गरम करून घ्यायचे. फक्त एकदम अशा तापलेल्या तेलामध्ये मसाले टाकायचे नाही, नाहीतर मसाले जळून जातील. आता हा मसाला पूर्णपणे तेलामध्ये चांगला थंड झाला आहे, खूप छान रंग आलेला आहे. अगदी बाहेर आपण विकत आणतो तसाच लोणच्याचा रंग असा होतोय छान अगदी मसाल्यालाही. तर हे बघा, आता ह्या सुकवलेल्या कैरीच्या फोडी ह्या तेलामध्ये टाकून घ्यायच्या. हे बघा, खूप छान असं चवीला लोणचं झालेलं आहे. नक्की ट्राय करा. आणि आपलं हे चटपटीत झटपट एकदम सोप्या पद्धतीने कैरीचं लोणचं तयार आहे आणि भरपूर दिवस टिकलं जातं, खराब होत नाही. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप छान असं चवीला लोणचं झालेलं आहे. व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन तास या मसाल्यामध्ये कैरीच्या फोडी अशाच मुरवत ठेवून मगच एकदम कोरड्या अशा बरणीमध्ये भरून ठेवायचं. आणि अधूनमधून एक ते दोन दिवसांनी हे लोणचं असं खालीवर करून बरणीमध्ये चांगलं असं हलवून घेत राहायचं, म्हणजे खराब होत नाही, व्यवस्थित राहतं. हे बघा, आपलं हे दोन किलो कैरीचं लोणचं तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.